नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मसाले ताक बनवणार आहे. दही, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, आलं, एक मिरची, जिरं, मिरी पावडर आणि मीठ, पाणी. मी आता मिक्सरला हे लावून घेणार आहे. हे जिरं याच्यात टाकते मी, ही मिरी पावडर, हे मिक्सर लावून घेते. एक वाटी दही घेतलं आहे. आता रवीने मी घुसून घेते. आता मी मिक्सरला कोथिंबीर, पुदिने, सगळा मीठ, जिरं बिरं आलं ना ते सगळं टाकून घेते. मसाला मिक्सरला लावून घेतले. हे जेवल्यानंतर खायला खेळ प्यायलं की जेवण चांगलं जिरतं, म्हणून रोज तुम्ही पियत जा. हे चवीपुरतं मीठ, हे आपलं प्यायला तयार. हे बर्फाचे खडे टाकते मी. ताक आपला थंडगार तयार झाला. हे असे तुम्ही जेवल्यानंतर पियत जा रोज करून, जेवण चांगलं जिरतं. हे मसाले ताक मठ्ठा आता तयार झाला आहे. कशी रेसिपी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.